आषाढी एकादशी निमित्त सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी येथे वारकरी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्व कार्यक्रमाची जबाबदारी संजीवनी ठोंबरे, वैष्णवी गोमटे, सानिका वाघ, प्रतीक्षा उसारे यांनी संचालक विशाल सोनावणे यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण सांभाळली. यावेळी गावातील महिलांना या कार्यक्रमाची रूपरेषा संजीवनी ठोंबरे व वैष्णवी गोमटे यांनी सांगितली व केंद्रातील सर्व विद्यार्थ्यांनी विशेष सहकार्य केले.
काल खूप इथं चार वाजेपर्यंत थांबलो आणि आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे. आम्हाला जेवढं जमलं आम्ही आमच्या पद्धतीनं केलं आणि आम्हाला सरनं पण खूप मदत केली. आणि आम्ही तर एम एस I T हा संगणक कोर्स शिकत आहे. तर आम्ही नाही का बाहेर बघितलं वेळी सांगितलं. आणि आज आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. तर आज नाही का तुम्हाला आषाढी एकादशी आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला इथं जमलेलं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
चे प्रतीक. हिंदू धर्मामध्ये या दिवसाला अत्यंत महत्त्व आहे.
नाही, समोर बसा रे.
आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि व्रत ठेवले जाते.
या ना.
महाराष्ट्रातील पंढरपूर येथील विठोबा मंदिरात या दिवसाची विशेष महत्त्व आहे. लाखो वारकरी या दिवशी पंढरपूरला जाऊन भगवान विठोबाच्या दर्शनाचा भा भाग्य लाभतात. विठोबाचे नाव घेऊन वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करतात आणि आनंदाने भजन, कीर्तन आणि दिंडी दिंडीमध्ये सहभागी होतात. या सोहळ्यातील भक्ती आणि श्रद्धा मनाला शांतता देतात आणि जीवनातील ताणतणाव दूर करतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण आपल्या जीवनात भक्ती आणि श्रद्धेचे महत्त्व समजून घेतले पाहिजे. समाजातील तणाव आणि दुःख दूर करण्यासाठी ही श्रद्धा याची आणि भक्ती आवश्यक आहे. आपली परंपरा आणि संस्कृती यांचा आदर करून आपलं जीवन अधिक समृद्ध करूयात. या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आता साधारणतः आपण पाहायला गेलं तर आजची आषाढी एकादशी वारकरी संप्रदायातील सर्वात मोठा सण म्हणजे एकादशी असते आणि त्या निमित्ताने आम्ही वेगवेगळे जे प्रेझेंटेशन विद्यार्थ्यांना शिकवले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते तयार केलेले. प्रत्येक कम्प्युटरवरती आता सध्या त्याचं प्रिव्ह्यू चालू आहे, तुम्हाला ते अं, दिसत असेल इथे व्हिडिओ वगैरे चालू आहे सगळे. हे सगळे ह्या विद्यार्थ्यांनी तयार केले, त्यांना आम्ही शिकवलं.
सांगा पांडुरंगा कशी येऊ? भीमा आणि चंद्रभागा दोन्ही चालल्या गंगा, नाही आंघोळीला जागा कशी येऊ? सांगा पांडुरंगा कशी येऊ? बोला पांडुरंगा कशी येऊ? आणि आषाढी एकादशी दिंड्या चालल्या पंढरीशी, सखुबाई बोले विठ्ठलाशी कशी येऊ? सांगा पांडुरंगा कशी येऊ? बोला पांडुरंगा कशी येऊ?
ज्योती व श्रीहार मूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय. रत्न पोरा गौरी कुंडा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे रत्न मुक्त शोभतो भरा, रुंजू चरणी फुले चरणी घालया. जय जय.